पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की ऐश्वर्या ताराला सावलीविरोधात भडकवत असते. ती ताराकडे जाऊन ताराला म्हणत असते की तारा, काय अवस्था केली आहे तुझी त्या मूर्ख मुलीनी. त्यावेळेस तारा म्हणते की त्याचा तर बदला मी घेणारच आहे, पण त्यासाठी मला ना वहिनी तुमची मदत लागणार आहे. त्यानंतर मग ऐश्वर्या म्हणते की थांब, मी करेन तुझी मदत. आणि त्यानंतर त्या औषधाची पावडर घेते आणि ती पावडर एका बॉटलमध्ये मिसळते आणि त्यानंतर म्हणते की ही बॉटल आता आपण त्या मूर्ख पली मुलीपर्यंत कुणाच्या तरी थ्रू पाठवायची. त्यानंतर तारा म्हणते की पण को कोणाच्या थ्रू पाठवणार वहिनी आपण? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आपण एक काम करूयात, ती बॉटल तूच ना डायनिंग टेबलवरती ठेवून ये. आणि त्यानंतर तारा ती बॉटल डायनिंग टेबलवरती ठेवून आलेली असते आणि दोघेही एकमेकींकडे बघून खूपच आनंदामध्ये असतात. त्यांना खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे सावली आणि सारंग दोघेही त्यांच्या रूममध्ये असतात आणि ते खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये असतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. सारंगने सावलीला जवळ घेतलेलं असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.